ईशा काल रात्री राघवच्या बोलण्याचा विचार करत हसते आणि मनाशी म्हणते, मी गीताची गोष्ट ऐकून अशीच घाबरले होते. खरंच राघवजी साहिलसारखे नाहीत. जसं हाताच्या 5 बोटांचा आकार एकसारखा नसतो तसं प्रत्येक माणसाचं व्यक्तिमत्व एकसारखं नाही. आणि मी त्यांच्यासाठी असा काही विचार मनात ठेवला होता. राघवजी तर खूप चांगले आहेत, ते काही करू शकले असते. पण आमचे लग्न झाले, पण कधीही त्यांनी मला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला नाही. ईशा हसत म्हणते, आता बोलते, पण राघव तर झोपले आहेत, त्यांना कसं समजेल? राघवजी तुम्ही खरंच खूप चांगले आहात, पण काय करू, जेव्हा तुम्ही माझ्याजवळ उभे असता तेव्हा माझं हृदय जोराने धडकू लागतं, श्वास थांबल्यासारखा होतो आणि मन काम करायला बंद करतं. आणि जेव्हा तुम्ही दूर जाता तेव्हा मन तुमच्या जवळ येण्याची इच्छा करतं. झोपेत किती गोड दिसता, अगदी अबोध लहान मुलासारखे, ज्यावर फक्त प्रेम येतं. ईशा हे म्हणत राघवच्या माथ्यावर आपले ओठ नेत आहे त्याला किस करण्यासाठी. ती विचार करते तो झोपलेला आहे, कदाचित काहीही कळणार नाही. पण खरंच राघव झोपलेला नसतो, तो फक्त ईशाला रूममध्ये येताना पुन्हा झोपल्यासारखा अभिनय करत असतो. जसेच ईशा किस करण्यासाठी पुढे जाते, राघव डोळे उघडतो. ईशा अचानक भांबावलेली होते आणि त्याच्यापासून दूर जाते. ईशा काय करत आहेस? राघव मोठ्या आश्चर्याने आणि मनातल्या आनंदाला दाबून म्हणतो, सर्व काही समजतं आहे. ईशा थोडं हकलून जाते आणि थोडं सांगते, र र राघवजी, तुमच्या माथ्यावर एक छोटा कीटक होता म्हणून मी त्याला उडवत होती. हाताने पकडता येत नव्हता, तो मेला असता. राघव हसत म्हणतो, ओ ठीक आहे. ईशा आपली चूक पकडल्यामुळे लाजत तिथून निघून जाते. ईशा जाताना पाहत राघव हसतो. रात्री झोप पूर्ण झाली नसली तरी ईशाच्या बोलण्यामुळे राघवचं मन आणि डोकं दोन्ही ताजेतवाने होतात. तो जलद गतीने अंघोळ घेऊन तयार होऊन डायनिंग टेबलवर बसतो. गुड मॉर्निंग, राघव म्हणतो. गुड मॉर्निंग बेटा, आणि ऑफिसचं काम कसं चाललंय? खूप छान चाललंय आई, तुमचा आशीर्वाद असाच माझ्यावर कायम राहो. राघवच्या डोक्यावर हात ठेवून आई म्हणते, आईचा आशीर्वाद नेहमीच मुलांसोबत असतो, कितीही नालायक असले तरी. आणि तू तर माझा लायक मुलगा आहेस. ईशाला म्हणते, ईशा बेटा नाश्ता दे राघवला. ईशा अजूनही आपल्या चुकांमुळे लाजत नजर खाली करून प्लेटमध्ये नाश्ता भरते आणि राघव मनाशी खुश होतो. नाश्ता देताना ईशाला हसत पाहून त्याचा चेहरा उजळतो, हलकं असून, ज्यामुळे ईशा त्याची नजर चुकवते. ईशा बेटा तूही नाश्ता कर. नाही तुम्ही करा, मी नंतर करेल. राघव ईशासाठी चेअर मागे करून तिचा हात धरून तिला बसवतो. ईशा, तू नेहमी नंतर नाश्ता करतेस, आजपासून तू माझ्यासोबत नाश्ता करणार. हे घर जुन्या विचारांचे नाही आहे जिथे सर्वांना नंतरच नाश्ता करावा लागेल. जर तू माझ्यासोबत नाश्ता नाही केला तर मी कधीच नाश्ता करणार नाही.
अरे नाही, ठीक आहे, खा, तुमचंही राहिलं आहे, राघव म्हणतो. राघव ईशाच्या प्लेटमध्ये पराठा ठेवतो. नाश्ता करून राघव ऑफिससाठी निघून जातो आणि ईशा हेमासोबत घराच्या कामात गुंतते. हेमा काम करण्यापासून थांबवते. मेम साहेब, तुम्ही आधीच माझं काम सोपं केलं आहे, जेवणाची जबाबदारी घेतली आणि आता घराच्या कामातही हात लावत आहेत. हे सगळं काम माझं आहे, मी पैसे घेते, मला करू द्या. मालकीण, कृपया ईशाला समजवा. हसत, सॉरी, आपली सुनबाई काम करत आनंदित होऊन वेळ घालवते. ती आधीच सांगून गेली होती म्हणून मी काही बोलू शकत नाही. हेमा आणि राघव हसून एकमेकांकडे बघतात. हेमा, तुमचं ऐकले आणि किती मोठी घर आहे, तुम्ही कसं सगळं काम करणार? मेम साहेब, पूर्वीचं काम करणारी ही होती, तर मी चुकणार नाही. तुम्ही थोड्या थोड्या कामासाठी थकून जाल, त्यामुळे जरा थांबा. हेमा ईशाला छेडत मालकीणकडून म्हणते, पाहताय ना मालकीण, आपल्यावर आणि मला हक्काने हुकूम चालवते, पण राघव साहेबसमोर आपल्यावर बिलकुल भीगी बिल्ली बनून जाते आणि आज तर डोळे नाही मिळवत होती. लाज कशामुळं? काय झालं? आम्हाला देखील सांग. ईशा या गोष्टी ऐकून लाजते आणि आपल्या सासूला सांगते, आई पहा ना कसं सांगते हेमा, मी मदत करत होती आणि ती उलट माझेच पाय खेचत आहे. जाऊ द्या, काही करू देत नाही. हसत तिला ओरडत, हेमा माझ्या सुनेला त्रास देणं थांबव, जाऊन काम कर. आणि ईशा, तू देखील मुलांना शिकवायला जाऊन ये, ड्रायव्हर तुला घेऊन जाईल. हो आई. ईशा ड्रायव्हरसोबत आपल्या घराकडे जाते आणि क्लास संपेपर्यंत ड्रायव्हर परत येण्याची वाट पाहतो. ईशा आपल्या घराचं कुलूप उघडते, पर्समधून चावी काढते आणि थोड्या वेळातच मुलं ट्युशन शिकण्यासाठी ईशाकडे येतात. ईशा मुलांना शिकवायला लागते. मुलांना शिकवताना कधी ती मुलांकडे बघते तर कधी गीता यांच्या घराकडे. आपल्या मनात विचार करत, राघवजी अगदी बरोबर म्हणत होते, साहिलसारख्या माणसापासून गीताने घटस्फोट घेतला पाहिजे. मी गीताशी याबद्दल नक्कीच बोलणार. क्लास संपल्यावर ईशा मुलांना शिकवत असतानाच तिचं लक्ष गीताईच्या घराकडे जातं. गीता यांच्या घरासमोर एक बाईक स्वार आपली बाईक थांबवतो. बाईकवरून उतरून आपला हेल्मेट बाईकच्या हँडलवर लटकवतो आणि आत जातो. पण ईशा हेल्मेट काढत असलेल्या व्यक्तीला ओळखते. तो कोण आहे तर साहिलच आहे, गीताचा मुळीच न पटणारा पती. बाहेरून तो मठ्ठा आणि सभ्य दिसत असला तरी तो खरं खरं असा नाही. गीताची आई तिला बाहेर घेऊन आत जाते, पण काही वेळातच गीता यांच्या घरातून भांडणाचा आवाज येतो. आवाज ऐकून एक मूल म्हणतं, असं वाटतं की गीता दिदीच्या घरात भांडण सुरू आहे. त्यानंतर ईशा म्हणते, मुलांनो तुम्ही इथेच बसून शिका, बाहेर काहीही होऊ दे, लक्ष देऊ नका, भांडण पाहू नका आणि कानही बंद करा, मी पाहून येते. सर्व मुलं ओके दीदी म्हणतात. ईशा आपल्या घरातून बाहेर पडून गीता आईच्या घराकडे जाते. तिथे पाहते की गीताला साहिलसोबत जाण्याची इच्छा नाही, पण साहिलच नाही तर गीताचे आईवडील देखील साहिलच्या बाजूने उभे आहेत आणि गीताला त्याच्यासोबत जाण्याचे सांगत आहेत. असे अन्याय एक निर्दोषवर होत असताना ईशा शांत राहू शकत नाही आणि त्यांच्यात हस्तक्षेप करते.
गीता, तू जाऊ इच्छित नाही तर साहिल तुला कशासाठी जबरदस्तीने घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे? अंकल आंटी, तुम्हाला माहीत आहे का की साहिलने गीतासोबत काय केले आहे? हा एक माणूस असेल जो बघून आपल्याला शंका नाही वाटणार, पण तो असाच आहे. हा माणूस त्याच्या घरात हिंसा करत आहे. असा माणूस तर तुरुंगात जायला हवा. ईशाच्या बोलण्यावर गीताच्या आईवडिलांचं उत्तर येतं, अरे नाही ईशा, आम्ही असं करू शकत नाही. साहिल गीताचा पती आहे, त्याच्यासोबतच गीताचे जीवन जाईल. तुला माहीत आहे की पती स्त्रीसाठी देवाचं दुसरं रूप आहे. ईशा हसून साहिलकडे पाहते आणि टाळी वाजवून म्हणते, हा देव? आंटीजी, तुम्ही देवाला शिवी देत आहात. साहिलला तर आधी माणूस होऊ दे, तेच पुरेसं आहे. ईशाचं असं बोलणं साहिलला संताप आणतं आणि तो ईशाला म्हणतो, ईशा, आपल्या कामाशी काम ठेव. तू गीताची मैत्रीण आहेस, बहीण नाही. तुझं हे काम नाही. दुसऱ्या लोकांच्या कामात पाय घालू नको, समजलं? पाय घाले काय करशील तू? गीतासारखं माझ्यावरही हात उचलशील का? कारण तुझ्या दृष्टीने महिला तर काहीच नाही ना? बघा, मी गीताला घेऊन जायला आलो आहे, कोणाची बकवास ऐकायला नाही. आज जर गीता माझ्यासोबत आली नाही तर ती कधीही माझ्यासोबत येणार नाही. मग तुम्ही तुमच्या मुलीला सांभाळा आणि मला काही नाही, लोक तुमच्या मुलीलाच बोलतील. हे ईशालाही सांगा, आमच्या प्रकरणात बोलू नको. साहिलच्या धमकीवर गीताचे आईवडील ईशाला शांत राहण्याचे सांगतात की ईशा, तू वेळेचं महत्त्व समज, माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. ईशा उत्तर देते, आणि आता काय उंचावलेलं आहे? तुमचा जावई दुसऱ्या मुलीबरोबर प्रेम करत आहे, तुमच्या मुलीला काय प्रेम देईल? गीताला आपल्या पतीने किती मारले आहे हे तुम्ही पाहिलं आहे ना, की किती मारले आहे? ईशा बाळा, भांडण, झगडे, मारहाण प्रत्येक घरात होतातच आणि दुसऱ्या मुलीचा विषय आहे तर जावाई बापू तिला सोडून देतील. साहिलकडे बघत गीताची आई विचारते, बोला ना जावाई बापू, सोडाल ना? साहिल सगळ्यांच्या समोर गीताला घेऊन जाण्यासाठी खोटं बोलतो की हो सोडून देईल, पण तरीही ईशा गीताला साहिलसोबत पाठवण्याच्या बाजूने नव्हती. गीता देखील जायला इच्छुक नव्हती, पण गीताचे आईवडील तिला परत पाठवण्यासाठी सतत दबाव टाकत होते. शेवटी गीता मान्य करते जेव्हा तिचे आईवडील म्हणतात की जर तू सासरी गेली नाहीस तर आमचं मयत झालेलं तोंड बघशील. आता काय करणार? गीता मान्य करतेच. आईवडिलांचं असं ऐकून ठीक आहे आई बाबा, मी जाते असं म्हणत गीता अश्रूंनी डोळे भरून दरवाजाकडे वळते. तेवढ्यात ईशा तिचा हात पकडून थांबवते. नाही गीता, तिथे तू कशी जाऊ शकतेस? तुला सगळं माहीत आहे. अरे तू शिकलेली सवरलेली मुलगी आहेस, अशा अन्यायाला तू कसं सहन करणार? तू देखील एक माणूस आहेत. ही दुनिया जितकी पुरुषांची आहे तितकी स्त्रियांचीही आहे.
नाही ईशा, साहिलला मीच पसंत केलं होतं, पण मला माहीत नव्हतं की साहिल असं वागेल. आणि आता काहीही बोलण्यात अर्थ नाही. राहू दे, न्याय वगैरे काही नकोय. जेव्हा आपलेच आपले नसतात तेव्हा इतरांकडून काय अपेक्षा ठेवायची? मी तशीच राहीन एखाद्या कोपऱ्यात. सोड ईशा, माझा हात सोडून दे. हजारदा सांगून सुद्धा ईशा गीताचा हात सोडत नाही. हे पाहून साहिलला राग येतो. तो जबरदस्तीने ईशाच्या हातातून गीताचा हात सोडवतो. ईशा पुन्हा गीताचा हात पकडण्यासाठी पुढे जाते तेव्हा साहिल तिला धक्का देतो. ईशा दूर जाऊन पडते. तिच्या मनगटाला जमिनीवर ओढल्याने खरचटते. गीता आरडाओरडा करते आणि ईशाला उचलण्यासाठी धावून येते. ईशा, तू ठीक आहेस ना? तू बाईकवर बस, साहिलने गीताला अडवत सांगितलं. शेजारीच ड्रायव्हर कार घेऊन उभा असतो आणि सगळी गोष्ट ऐकत असतो, बघत असतो. तो धावत येतो आणि ईशाला उचलतो. रागाने साहिलला मारण्यासाठी पुढे येतो, पण ईशा त्याला थांबवते. साहिल गीताला बाईकवर बसवतो आणि तिला घेऊन निघून जातो. ईशाच्या मनगटाला खरचटल्यामुळे रक्त येतं आणि पायाला थोडी मुरड येते. ईशा आपल्या घरी येते. मुलांची सुट्टी करून टाकते आणि घराला कुलूप लावून कारमध्ये बसते घरी जायला. ती ड्रायव्हरला सांगते की हे सगळं काही घरात सांगायचं नाही. ड्रायव्हर वचन देतो की तो राघव साहेब किंवा मॅडमला काहीच सांगणार नाही. थोड्याच वेळात ईशा घरी पोहोचते. आई आपल्या खोलीत असते. ईशा सरळ आपल्या रूममध्ये जाते. तिच्या येण्याच्या 5 मिनिटातच राघवही घरी येतो. ईशा म्हणते, राघवजी, तुम्ही आज एवढ्या लवकर? हो ईशा, मी ठरवलं आज मी सगळ्यांसाठी जेवण बनवणार. कसं वाटतंय? ईशाच्या हाताला खरचटलेलं असतं आणि पायाला मोचही असते, म्हणून ती म्हणते, ठीक आहे राघवजी, तसंही मी आणि हेमा दोघींच्या हातचं खाऊन कंटाळले, आज तुमच्या हातचं जेवण होऊ दे. राघव फ्रेश होऊन सरळ किचनमध्ये जातो. हेमा, आज मीच स्वयंपाक करतो, मला थोडी मदत कर. मसाले वगैरे कुठे आहेत ते दाखव ना. का साहेब, तुम्ही का करणार? मी करते की. जर ईशा मॅडमची तब्येत ठीक नसेल तर तुम्ही का उगाच त्रास घेताय? अगं नाही हेमा, ईशाची तब्येत एकदम ठीक आहे. माझं मन झालं की आज मीच स्वयंपाक करावा. अच्छा, मग ठीक आहे, तुम्ही भाज्या चिरायला सुरुवात करा. मी सगळे मसाल्याचे डबे समोर ठेवते, जेवण झाल्यावर उचलून ठेवते. इतक्यात राघवची आई आपल्या खोलीतून बाहेर येते आणि राघवला स्वयंपाक करताना बघून विचारते, काय झालं राघव, इतक्या लवकर कसा आलास? आणि तू स्वयंपाक का करत आहेस? ईशाची तब्येत ठीक नाही का? हे बघा आई, मी स्वयंपाक करतोय तर सगळ्यांना ईशाची तब्येत का विचारावी वाटते? मी स्वयंपाक आपल्याच आनंदाने करत आहे.
अच्छा ठीक आहे, करू दे, आई म्हणते. राघव स्वयंपाक करतो. हेमा त्याला छोट्या छोट्या गोष्टीत मदत करते. जेवण झाल्यावर ती सगळं सामान आपल्या जागी ठेवते. हेमा, तू हे सगळं जेवण डायनिंग टेबलवर ठेव, मी ईशाला बोलावून आणतो. हो साहेब. ईशा, चल जेवायला ये. ईशा बेडवरून खाली उतरते तेव्हा पायात मुरड असल्यामुळे ती वेदनेने आह करते आणि खाली पडते. राघव तिला सावरतो, तिचं मनगट पकडतो तेव्हा पुन्हा आह आवाज निघतो ईशाच्या तोंडून. त्या क्षणी राघवचं लक्ष ईशाच्या पायाकडे आणि मनगटाकडे जातं. ते पाहून तो विचारतो, ईशा, तुला ही दुखापत कशी झाली? श्वास न घेता तो 4-5 वेळा प्रश्न विचारतो. ईशाला काही कारण सुचत नाही म्हणून ती सांगते की माझा अपघात झाला. हे बोलून ती मनातच विचार करते, हाय, मी हे काय बोलून गेले? हे ऐकून राघव चिडतो. त्याला वाटतं ड्रायव्हरने गाडी नीट चालवली नसेल. खरं तर तसं काही झालेलं नसतं. राघव रागाने ओरडून ड्रायव्हरला बोलावतो, सतीश, सतीश. ड्रायव्हर सतीश धावत राघवच्या खोलीत येतो. त्याच्या मागे सगळे घरचेही येतात. राघवला अशा आवाजात ओरडताना पाहून त्याची आई विचारते, राघव बेटा, एवढं का ओरडतोयस? काय केलं सतीशने? आई, हे सतीशच सांगेल की हा गाडी कशी चालवतो. बघा ना आई, ईशाला किती मोठी दुखापत झाली आहे, माहीत नाही कसा गाडी चालवतो. ड्रायव्हरला कळतं की ईशा मॅडमने अपघाताचं कारण बनवलंय, पण त्याने वचन दिलं होतं की तो काही सांगणार नाही, म्हणून तो गप्पच राहतो. आई ईशाच्या दुखापतीकडे पाहून सतीशकडे पाहते आणि म्हणते, सतीश, तू दारू पिऊन गाडी चालवत होतास का? ड्रायव्हरला गप्प गप्प उभं राहून ऐकतोय हे पाहून ईशा जास्त काळ शांत राहू शकत नाही आणि ती अजून एक खोटं बोलते. राघवजी, सतीश भैयाला काही बोलू नका, त्यांची काही चूक नाहीये. आधी माझं म्हणणं ऐका ना. माझा खरंच अपघात झाला होता, पण सतीश भैयाच्या गाडीमुळे नाही, रस्त्यावर. मी कारमधून खाली उतरले होते काही जरुरी सामान आणायला, तेव्हा रोड क्रॉस करताना एका बाईकवाल्याने धडक दिली. असं झालं तर ईशा, तुम्ही सतीशला सांगितलं असतं ना, तोच घेऊन आला असता सामान. ओ गॉड राघवजी, काही गोष्टी वैयक्तिक असतात आणि अपघात होतोय हे आधी कोण सांगणार? सतीश भैया तुम्ही जा. ईशा हाताने इशारा करून कान पकडते आणि सतीशची माफी मागते की तिच्यामुळे त्याला बोलणी खावी लागली. राघव बेटा, डॉक्टरला बोलाव. ईशाच्या पायाकडे बघ, किती वेळ झालाय ती वेदनेत बसलीये. थोड्या वेळात डॉक्टर येतो. ईशाच्या पायाला पट्टी बांधतो, मनगटावरही पट्टी करतो आणि औषध लिहून विश्रांती घेण्यास सांगतो. फी घेऊन निघून जातो. राघव तिचा हात धरून तिला उभं करत म्हणतो, चल ईशा जेवण कर, मी सगळं जेवण माझ्या हातांनी केलंय. आणि हो, जोपर्यंत तू बरी होत नाहीस तोपर्यंत घरातलं काहीही काम नाही करायचं, फक्त मुलांना शिकवायचं, ओके? राघव, आई आणि ईशा तिघं जेवायला बसतात. ईशा म्हणते, वा राघवजी, तुम्ही तर माझ्याहून पण छान स्वयंपाक करता, खरंच मज्जा आली. हसून राघव म्हणतो, thank you thank you, पण खरं सांगायचं तर तुझ्या हातचं जेवण जास्त आवडतं मला.
आई हसून म्हणते, अगं तारीफ नंतर कर, आधी जेवण संपवा. तुम्हा दोघांचं जेवण खरंच छान असतं. राघव पटकन जेवून उठतो. माझं झालं, मी ईशाची औषध घेऊन येतो, तिला जेवल्यावर द्यायची आहेत. ठीक आहे बेटा, लवकर ये. राघवच्या खिशात डॉक्टरने दिलेली औषधीचा पर्चा आधीच असतो. डायनिंग टेबलवर ठेवलेला फोन न पाहता तो खिशात टाकतो आणि कारमध्ये बसून निघून जातो. मेडिकल स्टोअरवरून औषधं घेतो आणि पुन्हा कारमध्ये बसतो. तेव्हा फोन वाजू लागतो. तो खिशातून फोन काढतो आणि लक्षात येतं की तो चुकून ईशाचा फोन घेऊन आला आहे. फोनवर ईशाची मैत्रीण गीता कॉल करते. राघव फोन उचलतो आणि हॅलो म्हणणार असतोच की समोरून गीता बोलायला लागते. हॅलो ईशा, कशी आहेस? तुला खरंच लागलं ना? साहिलने खूप जोरात धक्का दिला होता तुला, नक्की लागलं असेल. बघ डॉक्टरला दाखवून घे ना. हे ऐकून राघवला प्रचंड राग येतो. तो मनात म्हणतो, ईशाने माझ्याशी खोटं बोललं की अपघात झाला होता आणि हा साहिल, याला स्वतःच्या बायकोचं भान नाही वर ईशावर हात उचलतो. तेवढ्यात गीता म्हणते, हॅलो ईशा, काहीतरी बोल ना, एवढी शांत का आहेस? तेव्हा राघव बोलतो, हॅलो, मी राघव बोलतोय. मी चुकून ईशाचा फोन उचलून घेऊन आलो आहे. आता तुम्ही मला खरं खरं सांगा की तिथं नक्की काय झालं होतं? ईशाच्या हाताला आणि पायाला दुखापत कशी झाली? गीता घाबरत विचारते, खूप लागलं का? हो गीताजी, डॉक्टरने विश्रांती सांगितली आहे. पायाला मुरड आहे, मनगटावरही दुखापत आहे. पण मी प्रश्न विचारलाय, उत्तर द्या. गीता सगळं खरं खरं सांगते. तेव्हा राघव तिला विचारतो, हे सगळं ऐकून खूप वाईट वाटलं की तुमच्या आईवडिलांनीही तुमची साथ दिली नाही. बरं सांगा गीताजी, साहिलने तुमच्या घरी येऊन जे वचन दिलं होतं की तो आत्ता त्या मुलीपासून दूर राहील आणि तुमच्याशी नीट वागेल. गीता म्हणते, नाही राघवजी, साहिल सुधारेल असं वाटतच नाही. आधी लपून छपून भेटायचा आणि आता तर छाती ठोकून त्या मुलीला भेटायला जातो. माझंच नशीब फुटकं आहे राघवजी, जो मला साहिलसारखा नवरा मिळाला. आता पण तो त्या मुलीला भेटायला गेला आहे. राघव म्हणतो, गीताजी एक गोष्ट सांगा, असं हार मानू नका. तुम्ही त्या मुलीला भेटा आणि तिला समजावून सांगा की ती साहिलपासून दूर व्हावी. गीता म्हणते, राघवजी मला त्या मुलीबद्दल काहीच माहिती नाही. ती कोण आहे, कुठे राहते, काहीच माहीत नाही. फक्त इतकंच माहीत आहे की रोज ती साहिलला पार्कमध्ये भेटते आणि आता समजलं की साहिल त्याच्या अर्ध्या पगाराची उधळपट्टी तिच्यावर करतो. राघव म्हणतो, बरं गीता सांगा, साहिल काय काम करतो? गीता म्हणते, Sahil Urmila garments export private limited कंपनीमध्ये मॅनेजर आहे. राघव म्हणतो, गीताजी ती कंपनी माझी आहे आणि माझ्याच कंपनीत काम करणारा साहिल म्हणजे तुमचाच नवरा आहे. हे तर आणखी चांगलं झालं, आता जास्त मेहनत घ्यावी लागणार नाही. गीता चक्रावून म्हणते, राघवजी तुम्ही काय बोलताय, मला काहीच समजत नाही.
राघव म्हणतो, तुम्ही समजून जाल लवकरच. बरं मी फोन ठेवतो. स्वतःची काळजी घ्या आणि असं सगळं निमूटपणे सहन करू नका. आवाज उठवा. तुम्ही जितकी दडपून राहाल तितकंच आयुष्य नरक होईल. हे बोलून राघव फोन ठेवतो आणि मग ड्रायव्हरकडे वळून विचारतो, पहा सतीश, मला ईशाच्या मैत्रिणीकडून समजलं आहे की तिच्या दुखापतीचं खरं कारण काय आहे. काही अपघात झाला नव्हता. मग मी जेव्हा तुला रागावलं होतो तेव्हा तू मला खरं का नाही सांगितलं? राघव थोडा रागात बोलतो, साहेब, ईशा मॅडम म्हणाल्या होत्या की घरात काही सांगू नकोस, नाहीतर राघव साहेब खूप रागावतील आणि त्रास करून घेतील. म्हणूनच मी काही बोललो नाही. खरं तर मलासुद्धा खूप राग आला होता. त्याचवेळी मॅडमने मला थांबवलं नसतं तर मी साहिलचं डोकं फोडलं असतं. साहिलला तर आता मी दाखवतोच की माझ्या बायकोला दुखापत केल्याची शिक्षा काय असते. आणि सतीश, मला माफ कर, मी तुला सत्यता जाणून न घेता रागावलो. पण पुढच्या वेळी असं काही होऊ नये. काहीही गोष्ट माझ्यापासून लपवू नकोस. हो साहेब, सॉरी. आतापासून काहीही लपवणार नाही. ड्रायव्हर घरासमोर गाडी थांबवतो. राघव सरळ आपल्या खोलीत जातो. तो औषधांची पिशवी घेऊन आत येतो. ईशा पलंगावर बसलेली असते. सोबत आई आणि हेमासुद्धा असतात. औषध घेऊन आलास राघव? पलंगावर ठेवत राघव म्हणतो, हो आई. ईशा म्हणते, राघवजी, तुम्ही माझा फोन चुकून घेऊन गेलात. राघव म्हणतो, हो, लक्षातच नाही आलं घाईत. हे घ्या तुमचा फोन. ईशा औषधं घेते. राघवला थोडा राग येतो, पण आई आणि हेमासमोर काही बोलत नाही. काही वेळाने हेमा आपल्या घरी जाते आणि आई तिच्या खोलीत झोपायला निघून जाते. आई खोलीत जाताच राघवचा राग उफाळून येतो. ईशा, तुला लाज वाटत नाही का असं खोटं बोलताना की तुझा अपघात झाला? तुझ्यामुळे मी ड्रायव्हरला किती सुनावलं. तुझ्या मैत्रीण गीताने सगळं सांगितलं मला. फोन आला होता. काय गरज होती हे सगळं लपवण्याची? ईशा राघवचा इतका राग पहिल्यांदा पाहत होती, त्यामुळे ती काही बोलत नाही. चुपचाप राग ऐकत राहते आणि रडायला लागते. हे पाहून राघवचा राग शांत होतो. ईशाच्या अश्रूंवर त्याला दया येते आणि तो मनात म्हणतो, कदाचित थोडं जास्त बोलून गेलो. मग तो म्हणतो, असं बरं नाही ईशा, शांत हो, सॉरी, आता नाही रागावणार, अश्रुपूस. किती आनंदी होतो मी आज, सगळा मूड खराब झाला, डोकं पण दुखायला लागलं. ईशा अश्रू पुसत म्हणते, मी तुम्हाला म्हणून नाही सांगितलं कारण मला ते काही मोठं वाटलं नाही, आणि सांगितलं असतं तर तुम्ही काय केलं असतं तेच कळत नव्हतं. बघा ना, तुम्ही इथे बसा, मी तुमचं डोकं दाबते, लगेच बरं वाटेल. माझे बाबा म्हणायचे की माझ्या हातात जादू आहे, ते नेहमी मला डोकं दाबायला सांगायचे. राघव हलकं हसत म्हणतो, नाही ईशा, मी औषध घेतो, बरं होईल, तू विश्रांती घे. डॉक्टरने सांगितलंय ना तुला विश्रांती घ्यायला. राघव फर्स्ट एड बॉक्समध्ये डोकेदुखीची गोळी शोधतो, पण तिथे गोळी नसते, बाम पण नसतो. मग तो तसाच डोळे बंद करून बेडवर झोपतो. पण ईशा आपल्या नवऱ्याला असं पाहून शांत बसत नाही. ती त्याचं डोकं हलकं दाबायला लागते आणि यावेळी राघव तिला थांबवत नाही. थोड्या वेळाने, ईशा, खरंच तुमच्या बाबांनी जे सांगितलं होतं ते खरं आहे. तुमच्या हातात जादू आहे. कमाल झाली, डोकेदुखी गायबच झाली. झोपा आता तुम्ही. शुभरात्री. तुम्हालाही शुभरात्री राघवजी. ईशा दुसऱ्या बाजूला वळून डोळे बंद करून झोपते, पण राघवच्या डोळ्यात अजिबात झोप नसते. तो तर सकाळ व्हायची वाट बघत असतो. बिछाण्यावर पडून मनात विचार करत असतो. येस साहिल, उद्या ऑफिसमध्ये ये. माझ्या बायकोला ढकलल्याची शिक्षा तुला नक्कीच मिळेल. दुसऱ्या दिवशी राघव लवकर उठतो आणि अंघोळीला जातो. ईशाची झोप तेव्हा उघडते जेव्हा राघव तयार होतो. ईशा अंगडाई देत म्हणते, राघवजी आज इतक्या लवकर उठलात आणि तयारही झालात. कपडे कोणी इस्त्री केलेत का? राघव म्हणतो, मीच केलेत आणि तुमचेही इस्त्री करून ठेवलेत. का केलं हे मला सांगितलं असतं किंवा मला उठवलं असतं. स्वतःचेच नाही तर माझेही कपडे इस्त्री केले. का नाही करू शकत मी तुमचं काम? तू सुद्धा तर माझं काम करतेस ना? आणि तुझ्या मनगटाला दुखापत झाली आहे. 1-2 आठवडे काहीच काम करायचं नाही. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आपली ही नवीन कथा आणि आजचे हे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.